आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
नमस्कार, लोकसेवा टाइम्समध्ये मी चैतन्य नंदकुमार काशीद सर्वांचे स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा आरोग्यासंदर्भात जनजागृतीसाठी आपण बनवत आहोत. आरोग्याची काळजी घेण्यासाठी किंवा अन्न जे आपण खातो ते शुद्ध अन्न, शुद्ध अन्नाचा पुरवठा शरीराला व्हावा, कोणताही अपाय आपण खाणाऱ्या अन्नपदार्थातून, फळांमधून मानवी देहाला होऊ नये, शरीराला होऊ नये, या उद्देशानं आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी एकतानगर दहिवडी या ठिकाणी मी राहतो. माझं घर इथं स्थायिक आहे मी. एकतानगर दहिवडी म्हणजे इथं आपलं स्वतःचं घर आहे. तर घराच्या समोर दोन सीताफळीची झाडे आहेत, हे आणि हे एक असं. तर रोज मी या ठिकाणी बिया पडलेल्या वगैरे पाहत असतो खाली, पण आज हे बिया का पडतात इथं खाली किंवा अर्धी कच्ची फुटलेली सीताफळं असतात हे मला यापूर्वी निदर्शनास आलं होतं. पण आज हा व्हिडिओ बनवताना लक्षात येतं आहे की हे सीताफळ जे खातात ते वटवाघळसुद्धा येतात. वटवाघळ सीताफळावरती रात्रीचा असा ताव मारतात. तर बरेच सीताफळ ह्या सीताफळाच्या झाडांवरती रात्रीच्या वटवाघळ्या घिरट्या घालताना बघितल्या होत्या, पण कधी असं निदर्शनास आलं नाही. पण आज तो प्रकार निदर्शनास आला की वटवाघळ काय करतं. तर वटवाघळ इथं सीताफळे खातात येऊन, जे अर्धी कच्ची त्यांना बरोबर समजतंय की कच्ची कोणती आहेत, कोणती पिकायला आलेत. त्यातली जे पिकण्यासारखी सीताफळं आहेत, पिकायला आलेली किंवा पिकलेली सीताफळं आहेत, त्यावरती त्या अशा प्रकारे ताव मारतात. आत्ता मी बोलता बोलता या झाडावरती, या फळावरती असणारं वटवाघूळ उडून गेलं. मी व्हिडिओ शूट करत होतो, पण त्यामध्ये तो काहीतरी टेक्निकल इश्यू झाला, व्हिडिओ कट झाला मधून. तर या फळावरती हे जे फुटलेलं सीताफळ दिसतंय त्यावरती वटवाघूळ सीताफळ खात होतं. मी थोडंसं झूम करून तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला, पण खुर्चीवरती चढून सीताफळ काय झूम करून दाखवतो.
हे जे फुटलेलं सीताफळ आहे, मी आता खुर्चीवर उभा राहून ते झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे सीताफळ आहे वटवाघळांनी खाल्लेलं. तर हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं कारण असं की माझ्या माहितीनुसार निपाह विषाणू आणि रेबीज विषाणू हे जे फोडलेलं सीताफळ आहे ते वटवाघळांनी फोडले. वटवाघळांनी हे यातला आतला गर सगळा तो खाल्लेला आहे यामधला आणि ते खाऊन उडून गेलं इथून. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देशाकडे आपण येऊया. माझ्या माहितीनुसार निपाह विषाणू आणि रेबीज विषाणू हा मानवांमध्ये वटवाघळांपासून आलेला आहे. तर वटवाघळाच्या लाळेपासून निपाह विषाणू मानवी शरीरात प्रवेश करतो किंवा वटवाघळाच्या विष्ठेपासून, संक्रमित पाण्यापासून, दूषित पाण्यापासून निपाह विषाणू येतो. त्या निपाह विषाणूची लक्षणं अशी आहेत, निपाह विषाणूची लक्षणं अशी आहेत की डोकेदुखी, ताप. निपाह विषाणूची लक्षणं अशी आहेत की डोकेदुखी, ताप, श्वसनाचे आजार, मेंदूचे आजार, सर्दी अशा प्रकारची निपाह विषाणूची लक्षणं आहेत. हा निपाह विषाणू वटवाघळांच्या लाळेपासून, विष्ठेपासून, संक्रमित पाण्यापासून मानवापर्यंत पोहोचतो. तर आपल्याकडं जुनी म्हण आहे की बाबा फळ खाल्लं तर असं फुटकं फळ असेल तर ते पोपटाने उष्ट केलं वगैरे अशी एक म्हण आहे आपल्याकडं, असं एक जनसामान्यात बोललं जातं. तर मला हा व्हिडिओद्वारे मी जागृती करू इच्छितो की असं अर्ध कच्चं फुटलेलं फळ जे असतंय ते फक्त पोपट हाच खाईल हे असं सांगता येत नाही. परिसरामध्ये, निसर्गामध्ये विविध प्राणी पक्षी आहेत, त्यांची अन्न साखळी अशी विशिष्ट आहे. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत असतात, नसतात. तर आपल्या स्वतःच्या आरोग्याच्या, कुटुंबाच्या आरोग्याच्या दृष्टीने आपण असं कोणतंही फुटलेलं फळ खाण्याच्या आधी किंवा इतर पालेभाज्या वगैरे माहिती असेल आपल्याला पूर्ण तर तेच अन्न आपण प्राशन करावं. उगाच हे गैरसमज. आता समजा हे सीताफळ जे आहे ते अशा प्रकारे इथं अजून झाडावरती लागलेले आहेत, पण काही सीताफळांचे एक दोन गर बाजूला निघलेले असतात किंवा काही. तर अशा प्रकारे जे फुटलेलं फळ आहे, क्वचित गैरसमज होऊन पोपटाने खाल्लं, पोपटाचं उष्ट आहे, चांगलं असतं वगैरे असं होऊन माणसात तो वटवाघळापासून होणारे आजार माणसामध्ये संक्रमित होऊ शकतात. त्यामुळे स्वतःच्या कुटुंबाला, आरोग्याला धोका पोहोचू शकतो. तर अशा प्रकारचं फुटलेलं फळ खाण्याच्या आधी पूर्ण माहिती असेल तरच खावं आणि अन्यथा ते फळ महत्त्वाचं नाही, आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. ते फळ आपण जे स्वच्छ असेल, जे व्यवस्थित असेल ते फळ आपण खावं. अशा प्रकारे कुठल्याही मोहाला, कुठल्याही म्हणजे अज्ञानी समजुतीला बळी न पडता आरोग्याची दक्षता घ्यावी. आता झूम करतो, अजून दाखवतो. धन्यवाद. माझ्याकडे जेवढं मला ज्ञान होतं या विषयातलं तेवढं व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. लोकांच्या जागृतीसाठी, लोकांना माहिती पडावं, जनतेला माहिती पडावं की फक्त पोपटानेच खाल्लेलं फळ असं नसतंय आणि कुठलंही उष्ट असं बाधित फळ कुणाच्या शरीरामध्ये जाऊन त्याला आजारी पडू नयेत, संसर्ग होऊ नये या भावनेनं आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या काही सूचना वगैरे असतील तर माझ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. लोकसेवा टाइम्ससाठी चैतन्य नंदकुमार काशीद, दहिवडी.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.